पाहिल्या छोट्या बैलांची अतिशय सुंदर अशी लढत होती. तुम्हाला बघायला भेटते, प्रेक्षणीय लढत आहे. चला 12वा लॉट आहे रफीक अहमद कार्बिनकर किल्लोली आणि अमित इस्माल महालदार भोमजाई.
संतोषभाई खडतर यांचं या ठिकाणी स्वागत होतं.
चला गाड्या आणा. 12वा लॉट आहे, 12वा रफीक अहमद कार्बिनकर किल्लोली, अमित महालदार भोमजाई. 12वा लॉट साठी गाडी आणा.
या ठिकाणी युवासेना विभाग प्रमुख सचिनजी मोरे यांचं या ठिकाणी स्वागत होत आहे.
चला 12वा लॉट येऊ द्या.
सचिनजी मोरे, युवासेना वाळण विभाग युवासेना प्रमुख यांचं या ठिकाणी स्वागत होत आहे.
आलो बघून आम्ही कधी.
सन्माननीय उपाध्यक्ष उदय ढाल साहेब यांचं या ठिकाणी स्वागत होत आहे.
हे पण माझ्यासाठी तेच आहेत.
चला 11व्या लॉटच्या गाड्या गेलेल्या आहेत. 12वा लॉट चला मैदानात येऊ द्या. रफीक कार्बिनकर किल्लोली, अमित महालदार भोमजाई. 12वा लॉट. आपल्या गाड्या मैदानात आणा.
लाईव्ह वाला तिकडे आहे रे दादा.
गाड्या मैदानात गेलेल्या आहेत. आपला लॉट, आपला नंबर आता आहे. अतिशय जोरदार अशी काटागिरी शर्यत आहे. या शर्यतीमध्ये प्रथमतः 120 गाड्यांनी भाग घेतलेला आहे. अतिशय सुंदर असं नियोजन. बघूया 51,000चा पहिल्या नंबरचा मानकरी या बैलगाडी क्षेत्रामध्ये कोण ठरतोय. आपल्याला पाहायचंय काटा.